नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
रोटरी क्लब ट्रेड सिटी जयसिंगपूरच्या अध्यक्षपदी राकेश पारीख. रोटरी क्लब ट्रेड सिटी जयसिंगपूरच्या नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला आहे. रोटेरियन राकेश पारीख यांनी अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली. यावेळी माजी प्रांतपाल डॉक्टर राजीव प्रधान प्रमुख उपस्थित होते. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नूतन अध्यक्ष राकेश पारीख, सेक्रेटरी डॉक्टर अतिक पटेल, खजिनदार प्रशांत पाटील व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. सहाव्या गल्लीतील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहात पदग्रहण सोहळा संपन्न झाला. रोटरी क्लब ट्रेड सिटी जयसिंगपूरचे कैलासवासी भूपाल अण्णा विभूते चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं नव्यानं सुरू करण्यात आलेल्या रोटरी पब्लिक स्कूल या शाळेचा उद्घाटन सोहळा धरणगुत्तीच्या सरपंच श्रीमती विजया कांबळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष राकेश पारीख व सेक्रेटरी राजकुमार बलदवा यांनी सुरू करण्यात आलेल्या स्कूलविषयी व मुलांना मिळणाऱ्या शिक्षणाबाबत माहिती सांगितली. नूतन सेक्रेटरी डॉक्टर अतिक पटेल, नूतन खजिनदार प्रशांत पाटील यांचाही यावेळी पदग्रहण सोहळा संपन्न झाला. यावेळी राजकुमार बलदवा, अभय बनजवाडे, सौ अर्चना विभूते, कुलदीप विभूते, योगेश बलदवा, इंतेखाब मारूफ, मिलिंद भिडे, शिवराज पाटील, विनायक माळी, सूरज माळी, मनोहर माळी, प्रकाश बेळगी, महेश पाटील आदींसह रोटरी क्लब ट्रेड सिटीचे पदाधिकारी व सदस्य तसेच कैलासवासी भूपालअण्णा विभूते चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.